नमस्कार लीड महाराष्ट्र या बातमीपत्रात आपले स्वागत आहे भाजपची प्रचारात जोरदार मोसंडी पालकमंत्र्यांच्या सभेला जोरदार प्रतिसाद जिल्ह्यासह ग्रामीण भागात जी भरीव विकासकामी झाली ती विकासकामे पंतप्रधान मोदी व संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली झाली गावातील यल्लमा मंदिरासाठी पाच कोटी रुपयांचा निधी दिला गावाला जोडणारे सर्वच रस्ते कोट्यावधी रुपयांचे रस्ते हे भाजप शासनाच्या काळात झाले दर्जेदार रस्त्यांमुळे दळणवळण सुलभ झाले गावातील मूलभूत विकास भाजपने केला त्यामुळे विकासाच्या जोरावर संजय काका पाटील यांना खासदार म्हणून आपण मत द्यायचं आहे असा विश्वास पालकमंत्र्यांनी व्यक्त केला यावेळी सागर वडगावे माजी जिल्हा परिषद सदस्य सरिताताई ताई लिंगणूरचे सरपंच मारुती पाटील खटावचे सरपंच मारुती पाटील माजी उपसरपंच अनिल कुरबू माजी उपसरपंच सुभाष तात्या खोत आदी अधिकारी उपस्थित होते तो पैसा येऊनच तुमच्या मच्छ्याला पैसा आला आणि केंद्रावर तुम्ही नाव ठरताय पैसे वापरताय तुम्ही आणि हो के परत केंद्राला नाव ठेवायची केंद्राने आम्हाला कुठं काय केलं आमच्या गावात खोटं बोलू नका पैसे परत न्यायची ताकद पण केंद्राकडे हे लक्षात ठेवा तुम्ही तसं खोटं बोलू नका आम्ही नेत नाहीये पण उद्योग चांगले झाले उद्योग चांगले झाले आपल्या गावात उद्योग आला त्याबद्दल स्वागत आपण करायला तयार आहे तर ह्या दृष्टिकोनातून ते मला वाटतं साठी एक कोटीचे अनुदान त्यांना केंद्रातून मिळाले मत्स्य व्यवसायासाठी साठी सत्तर लाख रुपये त्यांना केंद्रातून मिळाले आणि सांगायचं भाषणामध्ये केंद्राने आम्हाला काय केलं ज्यांनी घेतले जे घेतले नाही बस ते बसले शांत ऐकतायत तेच उलटे बोलतात म्हणजे कसं करायचं चुकीचं आहे जे केलंय ते केलं म्हणा आम्हाला दिले ते दिले म्हणा आम्ही तर म्हणतो आम्हाला तीन वर्ष तीन टर्म आम्हाला आपले आशीर्वाद मिळाले आम्हाला आमदार केलं पक्षांनी आदर हे पंतप्रधान आहे सगळे आणून बसावं दिल्लीला बंगल्यातून ठेवावे इशारा करावा वाटलं नाही आई म्हातारी होती वयस्कर होती तिची एक इच्छा होती की पोराचं आहे एवढं वैभव आहे मोठं पोराचं काहीतरी बघायला जावं पण मोदी साहेबांनी आईला एक दिल्लीला बोलवलं व्हीलचेअरवर बसवलं आणि आईला सगळा बंगला सगळा परिसर बघू दाखवला की तुझ्या लेखाचं घर आहे शासनाचं घर आहे दोन दिवस नाही म्हटले माझं समाधान झालं मला मला आता गुजरातला सोड आईला ठेवू शकलेस आहे तिथं पण त्यांचं मत असं होतं की मी आईला जर माझ्या बंगल्यावर ठेवली तर माझा जीव तिथं अडकेल जाता येताना तिचं जा काय सुख दुःख बघून मला जायला लागेल मी जर बाहेर गेलो तर आईची काळजी कोण घेणार परत त्याने मी दुसरा सोडले असा नेता असा पंतप्रधान आपल्या देशाला मिळाला नाही आणि आपल्या लोकांना सर्वांना मलाही माझा नेता असा आहे म्हणून मलाही वाटतं की मी कार्यकर्ते मला अभिमान वाटतो माझी पण साठी फोगून येते आणि हे सगळं करत असताना आज काका त्याचाच एक सैनिक म्हणून होता आपल्या समोर उभा आहे आपण दोन वेळा त्यांना आशीर्वाद दिले